विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं आजच्या या गणिताच्या तासामध्ये खूप स्वागत आहे. आपण आज शिकणार आहोत तुमच्या आवडीचं महत्त्वाचं प्रकरण, ज्या प्रकरणाशिवाय परीक्षाच होत नाही. परीक्षेत यावर प्रश्न येतो म्हणजे येतोच बरं का. आणि ते प्रकरण आहे 23वं नफा तोटा. मग आता तुम्हाला या प्रकरणावर आधारित सर्व प्रश्नांची उत्तरं जर येऊ द्यायची असतील तर वाचा व समजून घ्या हा भाग फार महत्त्वाचा आहे, ते तर लक्षात यायलाच पाहिजे. बघा मग काय दिलंय. नंबर 1, माल ज्या किमतीला घेतात त्या किमतीला खरेदी किंवा खरेदी किंमत म्हणतात, हे एवढं समजलं. नंबर 2, माल ज्या किमतीला विकतात, उदाहरणार्थ आता डस्टर आहे, ज्या किमतीत डस्टर विकलं त्या किमतीला विक्री किंवा विक्रीची किंमत असे म्हणतात. दोन गोष्टी समजल्या. तिसरं, खरेदीपेक्षा विक्री जर जास्त असल्यास नफा होतंय, हे तर फार महत्त्वाचं आहे रे. खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जर जास्त असेल तर काय होतंय? नफा. आणि खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत कमी झाल्यास तोटा होतंय. आता एक पेन खरेदी केली 10 रुपयाला आणि विक्री केली 5 रुपयाला, काय झाला? तोटा. समजलं. त्याच्यानंतर नंबर 5, खरेदीच्या किमतीत केवळ खरेदीच्या किमतीचा विचार करून चालत नाही बरं का, तर मालाला विक्रीला ठेवण्यापूर्वी त्यावर केलेले इतर खर्च म्हणजेच वाहतुकीचा खर्च, हमाली, कर, दुरुस्तीसाठी केलेला खर्च यांचाही विचार करावा लागतो बाळांनो. म्हणजेच खरेदी किमतीमध्ये हे सगळे खर्च ॲड होतात. वस्तू 100 रुपयाची आहे पण त्याला हमाली 10 रुपये लागली, त्याला कर 10 रुपये लागला, त्याचा वाहतूक खर्च 10 रुपये लागला, हे सुद्धा त्याच्यामध्ये ॲड होते. कळालं? पुढचं सहावं, एकूण खरेदी बरोबर मूळ खरेदी प्लस इतर खर्च, म्हणजेच एकूण खरेदी किंमत तयार होते. आणि आणखीन एक बघा, नफ्या आणि तोट्याचे महत्त्वाचे आहेत सूत्र. आबा बाबा बाबा, हे सूत्र तर फारच महत्त्वाचे. हे सूत्र जर तुम्ही पाठ केलात रे तर तुमच्या हातात जसं जादूचा दिवा असतंय का ना रे, अल्लाउद्दीनकडे जादूचा दिवा होता ना, तसं हे 6 सूत्र पाठ झाले म्हणजे तुमच्याकडे जादूचा दिवा आला. कसलाही जरी नफा तोट्यावर आधारित प्रश्न आला तर तुम्हाला उत्तर येणारच. मग उभा टाका सगळेजण आणि 1 2 ABचे, नंतर 3 4 5 6 6 सूत्र पाठ करा आणि पाठ झाल्यावरच खाली बसा.